नमस्कार मित्रांनो, मी किशोर जगदंब शेळीपालन फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. तर आज आपण सुक्या चाऱ्याविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर आज पावसाळ्याचे दिवस आहेत, तर यामध्ये सगळीकडे पाऊस चालू आहे. तर या पावसाळ्यामध्ये शेळ्यांना सुका चारा हा दिला तर खूप महत्त्वाचा ठरतो. मुक्त संचार शेळीपालन आहे, आपण बाहेर फिरवायला नेत असतो व नंतर घरी येऊन बांधून ठेवतो. पण आता पावसाळ्यामध्ये आपले चाऱ्याची अडचण होत असते, बाहेर चारायला नेता येत नाही. तर यामध्ये आपल्याला शेळ्यांना घरीच चारा द्यावा लागतो. तर यामध्ये आपण तूर भुसा दिलेला आहे. शेळ्यांना सुका चारा हा कोणकोणता देऊ शकतो? तर यामध्ये खूप प्रकारचे चारे आहेत जे आपण शेळ्यांना देऊ शकतो सुक्या चाऱ्यामध्ये. जसं हरभऱ्याचा भूस, तूर भूस, ज्वारीचा भूस, कळबा, आपण भुईमुंगाचे वेल, असे अनेक प्रकारचे चारे आहेत ते आपण शेळ्यांना देऊ शकतो. पण आपल्या शेळ्यांना सकाळून ज्वारीचा भूस दिलता, आता तूर भूस दिला, आता संध्याकाळी हरभऱ्याचा भूस देऊ, नंतर अजून भुईमुंगाचा वेल देऊ. म्हणजे यानं पूर्ण असे सर्व प्रकारचा वेगवेगळा चारा त्यांना मिळत राहणार. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपण सुका चारा देणे खूप महत्त्वाचे आहे. सुक्या चाऱ्याचे फाय खूप फायदे होतात. तर सुक्या चाऱ्यावर शेळी समजा आपण चरायला नेली तर हिरवा चारा खाते, नंतर घरी आल्यावर पाणी पित नाही. तर सुका चारा जर खाल्ला तर सुक्या चाऱ्यावर घरीच पाणी पिते. सुक्या चाऱ्याने पोटाची डायडे डायजेशन सिस्टीम हे चांगली राहते. तर यामध्ये शेळी शेळ्यांची पचनक्रिया पण चांगली राहते. तर समजा पावसाळ्यामध्ये शेळ्या अशा चरायला नेतो तर तिकडे चरायला गेल्या की अशा वाटते की खूप फुगल्या, पोट खूप भरेल दिसते. पण संध्याकाळी तिक तिकडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहिलं सकाळून तर पूर्ण अशी वाटते की हिनं काही खाल्लेलंच नाही आहे. तर नं आणि सुका चारा असं काम करते की असं वाटत नाही. त्यामध्ये पाण्याचे प्रमाण हे खूप कमी असते. व हिरवा चारा जर आपण दिला तर हिरव्या चाऱ्यामध्ये काही चाऱ्यामध्ये सत्तर टक्के पाणी असते, काही चाऱ्यामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत असते, पंच्याहत्तर सत्तर टक्क्यापर्यंत पाणी असते. ते सुक्या चाऱ्यामध्ये पाणी हे नसतेच. तर आपण सुका चारा जर दिला तर हिरव्या चाऱ्यावरती शेळ्या हे पाणी पित नाही व सुक्या चाऱ्यावरती पाणी पितात. हिरव्या चाऱ्यावर दूधही पण कमी देतात या पावसाळ्याच्या दिवसामध्ये. उन्हाळ्यात तर देतातच, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये हिरव्या चाऱ्यावर दूध कमी देतात. पावसाळ्यामध्ये मस्त सुका चारा जर खाल्ला तर पाणीही पितात व दूधही भरपूर देतात. अशाच नवनवीन मित्रांनो, जर दिवसभर जर पाणीच चालू असलं तर आपल्याला सुका चाराच द्यावा लागेल, दुसरा पर्यायच राहत नाही. म्हणून आपल्याला सुक्या चाऱ्याचा उन्हाळ्यामध्ये स्टॉक करणं हे फार महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सुक्या चाऱ्याने शेळ्यांची क्वालिटीही चांगली राहते. आपण बघू शकता क्वालिटी. व नंतर तुम्ही पण तुमच्या शेळ्यांना देऊन बघा, आवडीने खातात मस्त. अशाच नवनवीन माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.